दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी मालेगाव तालुका पोलीस ठाणे हद्दीत व वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे हद्दीत चोरून लपून चालणाऱ्या अवैध हातभट्टी व गावठी दारू धंद्यांवर अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव यांचे विशेष पथकांमार्फत छापा टाकलाय. त्या छाप्यामध्ये वडनेर खाकुर्डी येथील अजंग वडेल, सिंदबन वडेल, वडनेर खाकुर्डी, काष्टी, रावळगाव, गाळणे येथे एकूण सतरा ठिकाणी तीन लाख तीस हजार रुपये मुद्देमाल नाश करण्यात आलेला आहे. नाश करण्यात आलेल्या रसायन व गावठी दारूची किंमत ही तीन लाख तीस हजार रुपये इतकी आहे. तर मालेगाव तालुका येथे बंधारपाडे पाटणे, चिंचावड पाटणे, एसगाव गिलाणे येथे एकूण तीन लाख ऐंशी हजार रुपये चा मुद्देमाल हा नाश करण्यात आलेल्या रसायन व गावठी दारूचा मुद्देमाल आहे. एकूण अठ्ठावीस हातभट्टी नष्ट करून सोळा हजार आठशे लिटर गावठी दारूचे रसायन व ऐंशी लिटर गावठी दारू नष्ट करण्यात आली आहे. वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यास अकरा व मालेगाव तालुका पोलीस ठाण्यास पाच गुन्हे दाखल करून सोळा इसमांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई बाळासाहेब पाटील, माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, श्री तेगबीर सिंग संधू, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे, पोलीस अंमलदार सचिन बेदाडे, पोलीस अंमलदार दिनेश शेरावते, पोलीस अंमलदार अक्षय चौधरी, पोलीस अंमलदार राकेश जाधव, पोलीस अंमलदार राम निसाळ, पोलीस अंमलदार प्रशांत बागुल, पोलीस अंमलदार निवृत्ती काळे यांच्यासह मालेगाव पोलीस दलातील पोलीस अंमलदार यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news Nashik.